यानंतर महत्त्वाची बातमी समोर येते. बलूच लिबरेशन आर्मीने पाक सैन्यावर हल्ला केलेला आहे. दहा पाकिस्तान्यांना ठार मारलेला आहे. पाकिस्तानी सुरक्षा चौक्याही ताब्यात घेतल्या आहे. बलूच लढवय्यांचं लढवय्यांनी पाकिस्तानी सैनिकांवर हल्ला केलाय. दहा जणांना ठार केलेला आहे. लष्करी ताफ्यात आयडी स्फोट करण्यात आलेले आहेत. बीएलएने म्हटलेलं आहे की हा आमच्या स्वातंत्र्य लढ्याचा एक भाग आहे. पाकिस्तानच्या बलुचिस्तान प्रांताची राजधानी क्वेट्टा येथे बलूच लिबरेशन आर्मीने केलेल्या हल्ल्यात दहा पाकिस्तानी सैनिक ठार झालेत. बीएलएने शुक्रवारी एक निवेदन जारी करून हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली. बीएलएने म्हटलंय की त्यांच्या स्वातंत्र्य सैनिकांनी रिमोट कंट्रोल आयडीने पाकिस्तानी लष्कराच्या ताफ्याला लक्ष्य केलं. हा हल्ला आपल्या स्वातंत्र्य लढ्याचा एक भाग असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
भारताने जो दणका दिलेला आहे तो दणका इतका भयानक आहे की पाकिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणावरती जन जनतेचा उठाव हा पाकिस्तानमध्ये होऊ शकतो आणि पाकिस्तान फुटू शकतो. ऑलरेडी बलुचिस्तानमध्ये परिस्थिती स्फोटक आहे. पाकिस्तान आणि अफगाणिस्तानची ज्या सीमेरेषेवरचा परिसर आहे, क्षेत्र आहे, त्यामध्ये स्वतंत्र पख्तुनिस्तान निघण्यासाठी चळवळ ही गतिमान झालेली आहे. सिंधमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात असंतोष आहे. त्यामुळे हे तिन्ही प्रांत पाकिस्तानमधून फुटून वेगळे होऊ शकतात. त्याची भीती सगळ्यात जास्त ही पाकिस्तानला आहे, कारण जनता जर चिडली, जनतेचा जर असंतोष झाला तर त्याचं रूपांतर पाकिस्तान फुटण्यामध्ये होणार आहे.